एक मिनिट, एक मिनिट.
पहिले आम्हाला प्रश्न विचारू द्या.
काय दादा, काय सांगाल की आज आपले ठेकेदार लोकांचा इथं रोष का आज बांधकाम विभागाला?
बांधकाम विभागाला रोष आमचा एवढाच आहे की जव्हार तालुक्यामध्ये होणाऱ्या विकास कामांसाठी या ठिकाणी टेंडरसाठी निवेदा जे तयार होतात, या निवेदेसाठी खूप विलंब लागतो. त्याच्यामुळे विकास कामं करण्यासाठी कुठेतरी या स्तरावरतून, या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला अडचण निर्माण होते. या निमित्ताने आज आम्ही सर्व पक्षीय, सर्व पक्षांचे पदाधिकारी या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खूप दयनीय अशी अवस्था या सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे की त्यांनी याच्यामध्ये या सन 2025 या नवीन वर्षामध्ये त्यांनी सुधारणा करावी आणि विकास कामांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांना मार्ग लावावा, एवढाच आमचा हेतू आहे.
सर्वपक्षीय या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये आपण आलेले, परंतु आपण पूर्वसूचना काय इथे दिली होती का? काय पत्रव्यवहार केला होता का? आपले मुद्दे काय आहे नेमकं ते सांगा.
हो, आम्ही या ठिकाणी यांना लेखी निवेदन दिलं होतं की आज 1 जानेवारी रोजी आम्ही आपल्या कार्यालयामध्ये आमचं सर्वपक्षीय माननीय श्री विनायकजी राऊत, तालुका प्रमुख जव्हार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हे शिष्टमंडळ घेऊन येणार होतो, याची पूर्वकल्पना यांना होती. परंतु या कार्यालयाचे कार्यकारी अभियंता भोये साहेब यांना याची पूर्वकल्पना त्यांच्या PAनी दिली असावी की नसावी, परंतु त्यांनी या ठिकाणी ते हजर राहिले नाही. त्याच्यामुळे आमच्या समस्यांवरती समाधान झालेलं नाही. आमची जी समस्या आहे की या कार्यालयातून निघणाऱ्या ज्या निविदा आहेत त्या निविदेसाठी कुठेतरी ग्रामीण भागावरती अन्याय केला जातो की ग्रामीण भागातला एखादा ठेकेदार असेल तर त्याच्या निविदा कुठेतरी बाजूला ठेवल्या जातात आणि विक्रमगड, मोखाडा या ठिकाणच्या निविदा ज्या आहेत ह्या लवकरात लवकर त्याची टेंडर नोटीस काढून ती टेंडरला आणतात. तर हा कुठेतरी अन्याय आहे. तो अन्याय थांबवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
आपण एवढी आक्रमक भूमिका घेतली, आपण मोखाड्याचा उल्लेख केला, विक्रमगडचा उल्लेख केला, त्यांचे टेंडर पहिले पास केले जातात. आपला आरोप काय आहे? त्यांना काय टक्केवारी घेऊन त्यांचं काम होतं काय?
यदा कदाचित तसंच असावं की या अगोदर तर सगळ्यांची टेंडर नोटीस जव्हार, विक्रमगड, मोखाडा यांचं सगळं एकत्र टेंडर नोटीस निघायची. मग आताच फक्त जव्हार आणि विक्रमगड यांचीच, सॉरी, मोखाडा आणि विक्रमगड यांची टेंडर नोटीस निघते, जव्हारवाल्यांची कामं बाजूला ठेवतात. संबंधित टेंडर डिपार्टमेंटला विचारलं गेलं तर तिथले अधिकारी म्हणतात, तिथले कर्मचारी म्हणतात की यांना भोये साहेबांना एक्झिक्युटिव्हना भेटल्याशिवाय तुमची टेंडर नोटीस करता येणार नाही. तर मग हे कुठेतरी म्हणजे आता कुठेतरी हा नवीन एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी बसलेला आहे, तर यांनी काही नवीन फॉर्म्युला आणलेला आहे का? तो कुठेतरी इथे फ्लॅग बोर्डवरती लावणं अपेक्षित आहे, जेणेकरून आम्हाला समजेल की साहेबापर्यंत जाताना ह्या सगळ्या अटी शर्ती डोळ्यासमोर ठेवून जावं लागेल.
एक मुद्दा तालुका अध्यक्षांनी घेतला होता का या सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, इस्टिमेट बनवणं त्यांचं काम आहे आणि ठेकेदाराला ते बाहेरून इस्टिमेट बनवून बनवायला सांगतात, असं तालुका अध्यक्षांनी एक उल्लेख केला होता. काय विषय आहे तो?
बरोबर आहे, त्यांचं मत बरोबर आहे. तालुका अध्यक्षांनी ही अडचण म्हणजे ही तक्रार त्यांनी खरोखर केलेली आहे की जर या ठिकाणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह साहेबांच्या माध्यमातून जे इंजिनियर आहेत, या इंजिनियरनी संबंधित कामाची पाहणी केल्यानंतर त्याचं इस्टिमेट तयार करणं हे त्या जेईचं काम आहे. परंतु संबंधित ठेकेदाराला किंवा ते इस्टिमेट जे आहे ते बाहेरून बनवून आणल्यानंतर इथे जे टेक्निकल डिपार्टमेंट आहे, या टेक्निकल डिपार्टमेंटला जेव्हा त्याची तपासणी होते त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी काढल्या जातात, बऱ्याचशा चुका काढल्या जातात आणि त्या ठेकेदाराची त्या कामासाठी त्या इस्टिमेट घेऊन फिरण्यासाठी खूप काही धावपळ चालते, त्याला खूप त्रास होतो. तर हा त्रास थांबावा त्याच्यासाठी यांनी यांच्याकडे जर इंजिनियर लोक कमी असतील तर यांनी त्या इंजिनियर लोकांची नेमणूक करावी. प्रत्येक आता मला असं वाटतं की मी जे बघितलेलं आहे की संपूर्ण जव्हार तालुक्यामध्ये फक्त 2 ते 3 इंजिनियर काम करतायत, तर एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये 2 ते इंजिनियरने हे संपूर्ण काम होणं शक्य नाही. तर तेही कुठेतरी त्यांची इंजिनियर लोकांची भरती करून त्यांनी सुरळीतपणे हा कारभार चालवावा.
एक मिनटं.
तुम्ही असे बोलले की बा जव्हारच्या आणि मोखडवाल्यांचे हे म्हणजे विक्रमगड आणि मोखडवाल्यांचे लवकर टेंडर होतात, मग जव्हारवाल्यांचे टेंडर असं का होत नाही लवकर? आणि 40 वर्षांनी आपल्याला जव्हारला आमदार भेटलेला आहे, मग जव्हारचं तर आपल्या भूमिपुत्र असताना मग आपल्या अन्याय असा का होतोय?
अन्याय असा होतोय की या सार्वजनिक बांधकाम विभागाची जी गेल्या बऱ्याच वर्षापासून जी ठेकेदाराची जी लॉबी चालू आहे, या लॉबीमध्ये कुठेतरी आता जव्हार तालुक्यावरती जो होणारा अन्याय आहे तर या अगोदर असं काही होत नव्हतं, परंतु आता जे नवीन कार्यकारी अभियंता जे आलेले आहेत यांच्या कार्यकालामध्ये काही त्यांनी नियम बनवलेले आहेत त्या जिथपर्यंत मी सांगत नाही तिथपर्यंत टेंडर नोटीसला ती सदरची कामं घेतली जाणार नाही. मग ही घेऊ नये, मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की बाबा जे त्यांना भेटतात, जे त्यांच्या जवळ आहेत त्यांची टेंडर नोटीसला कामं येतात, त्यांचे टेंडर होतात आणि त्या कामांचे वर्क ऑर्डर होतात. परंतु जव्हारमध्ये एकतर ती गोष्ट कोणाला सांगितली जात नसावी म्हणून त्या जव्हारची कामं ही धूळ खात त्या टेंडर डिपार्टमेंटमध्ये पडलेली असतात.
आपल्यामधून एकाने विषय घेतला होता, रात्री 2 वाजता इकडे या कार्यालयामध्ये अधिकारी लोक बसलेले असतात, काय विषय असेल?
अधिकारी इथे खरोखर ही ज्यांनी म्हणजे मला वाटतं दरोडा साहेबांनी हा विषय घेतला होता, ही खरी गोष्ट आहे की हे जे डिपार्टमेंट आहे, हे सार्वजनिक बांधकाम जे आहे हे 6 नंतर रात्री चालू होतं. मग 6 नंतर रात्री चालू होत असताना ते इथे काम करण्याची पद्धत काय आहे ते आपल्या इथल्या संबंधित कर्मचाऱ्यांना माहिती असावी, संबंधित अधिकाऱ्यांना माहिती असावी. परंतु कामाचा जो कार्य वेळ आहे त्या वेळेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांनी बसावं, गोरगरीब जनतेची कामं करावी.
6 वाजता कार्यालयाचा वेळ संपतो साहेब, त्यानंतर काय म्हणजे नेमकं काय?
त्यानंतर अधिकारी इथे पोहोचतात.
काय करतात ते नेमकं?
त्यानंतर येऊन मग ते टेंडर नोटीस किंवा मग ते वर्क ऑर्डर किंवा मग त्या एस्टिमेटवरती साईन किंवा मग एस्टिमेट TS करणं, ही सगळी जी कामं आहेत ही रात्री 6 नंतर करतात.
मग सरकारी कर्मचारी लोकप्रतिनिधींना जुमानत का नाही इथला?
लोकप्रतिनिधींना जोमानच नाही म्हणजे अजून आणि यांनी आपला हिसका बघितलेला नाही. आम्ही ठरवलं तर उद्या सकाळपासून इथे बसून राहू, बंद करू.
शेवटचा प्रश्न विचारतो. आपण सत्ताधारी पक्षाचे सगळे पदाधिकारीकडे आहेत, पुढील भूमिका तुमची काय राहणार?
हो, पुढील भूमिका जर यांच्या याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर आम्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, बांधकाम मंत्र्यांना आम्ही निवेदन देऊ आणि तसं एखादं आंदोलन करू. या सार्वजनिक बांधकामला आम्ही टाळा लावू. यांना कुठेही ग्रामीण भागामध्ये काम करून देणार नाही एवढी शपथ घेतो. इथे अधिकारी म्हणून तिथे दिसणार नाही एवढं मात्र नक्की.
टक्केवारीचा विषय संपुष्टात येईल असं वाटेल का, वाटतं का तुम्हाला?
आम्ही ठरवलं तर टक्केवारीचा विषय होईल, परंतु जे सिस्टम चाललेले आहे त्या सिस्टममध्ये आम्हाला विकासात्मक कामं अपेक्षित आहे. बाकी विषयावरती आम्हाला चर्चा करायची नाही.
एक आपल्यामधूनच एक पदाधिकाऱ्यांनी आतमध्ये विषय केला साहेब, का टक्केवारी जवळजवळ 30 ते 35 40% असे अधिक पदाधिकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना वाटले जातात आणि त्यानंतर मग ठेकेदाराला काम करावा लागतो, तर तो कामाचा दर्जा जो ठेकेदार देऊ शकत नाही. काय बोलणार त्याच्यावर?
ती ही सत्य परिस्थिती आहे की याच्यामध्ये जिथपर्यंत बदल होणार नाही तिथपर्यंत या जव्हार तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाचीच कामं होती. जर ती दर्जेदार कामं करायची असतील तर अधिकारी या नात्याने आपल्या सिस्टममध्ये बदल करून चांगल्या क्वालिटीची कामं कशी करून घेता येतील याकडे ठेकेदाराला सहकार्य केलं पाहिजे.